नमस्कार मित्रांनो, Khandeshi Farmer या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. मी आकाश. मित्रांनो, उद्या शुक्रवारी 12 डिसेंबर 2025 रोजी चाळीसगावमध्ये सोनू धनगर व गणेश बच्छे यांची नवीन काठेवाडी शेळ्यांची गाडी येणार आहे. या गाडीमध्ये मित्रांनो टोटल 50 मोठ्या मापाच्या शेळ्या, 30 फडकर पाठी आणि 40 चारा खाणारे पिल्ले असणार आहेत. टोटली तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून दाखवायचा प्रयत्न करणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत संपूर्ण नक्की बघा. जर तुमचे कोणी मित्र वगैरे असतील ज्यांना काठेवाडी शेळ्या घ्यायच्या असतील तर त्यांना देखील हा व्हिडिओ पुढे पाठवा, म्हणजे त्यांना काठेवाडी शेळ्या घेण्यासाठी मदत होणार आहे. तर मित्रांनो, भरपूर दिवसापासून गणेश भाऊ बच्चे व सोनू भाऊ धनगर यांची देखील काठेवाडी शेळींची गाडी येत नव्हती, पण तुम्हाला बघायला भेटणार आहे. कारण की मित्रांनो तिकडे देखील माल वगैरे निघत नाही आहे, जाऊन देखील वापस यावं लागतं कधी कधी, कारण की लागते अशी क्वालिटी. चाळीसगावमध्ये ही क्वालिटी चालते स्पेशल. बघा अजून गणेश भाऊ बच्चे आणि सोनू भाऊ धनगर जबरदस्त टॉप क्वालिटीमध्ये खरेदी वगैरे केलेली. खाली मोटरी बघा मित्रांनो, एक नंबर टॉप क्वालिटी खरेदी केलेली. टोटल 50 शेळ्या आहेत, 50पैकी 35 शेळी गाभण भेटेल, 15 शेळी जनलेली भेटेल आणि 30 फडकर पाठी असणार आहेत. फडकर पाटींसाठी भरपूर तुमचे कॉल वगैरे येत असतात, तर लवकरात लवकर संपर्क साधा. फडकर पाटींसाठी तुम्हाला फडकर पाटी भेटणार आहे. त्याचबरोबर 40 चारा खाणारे लहान पिल्ले असणार आहेत. ज्याला कोणाला काठेवाडी शेळी पालनामध्ये काम करायचं असेल तर ते मित्रांनो कमी इन्व्हेस्टमेंटमध्ये, कमी भांडवलमध्ये जर तुम्हाला शेळी पालन करायचं असेल मित्रांनो, तुम्ही क्वालिटी बघत चला, मी काय बोलतो ते पण तुम्ही ऐकत चला, बरोबर. तर तुम्ही पिल्ले घेऊन देखील शेळीपालन करू शकतात. पिल्ले घेऊन तुम्हाला टाईम थोडा द्यावा लागेल, पण कमी पैशामध्ये मित्रांनो तुमचं शेळीपालन होऊन जाईल आणि तुम्हाला काठेवाडी शेळींचा एक चांगला अनुभव येऊ शकतो. त्याचबरोबर जर तुम्ही पाठी घेऊन केलं तर पाठी देखील मित्रांनो शेळीपेक्षा कमी याच्यामध्ये तुमचं होऊ शकतो. आणि जर तुम्हाला डायरेक्टच कमी टायमिंगमध्ये चांगलं शेळीपालन करायचं तर तुम्ही अशा मोटरी घ्या, तुम्ही बघू शकतात. ह्या बघा, याच्यात तुम्हाला मित्रांनो 15 शेळ्या जनलेल्या असतील, 35 शेळी गाभण असेल, टोटल 50 शेळींचं माप आहे, 30 फडकर पाठी असतील, 40 चारा खाणारे पिल्ले असतील. मित्रांनो जबरदस्ती क्वालिटीमध्ये तुम्ही बघू शकता, एक नंबर क्वालिटी, साफसुथऱ्या कासी, एक नंबर सड पारंब्या एक सारख्या तुम्हाला पाहायला भेटणार आहे. क्वालिटीच्या बाबतीमध्ये सोनू भाऊ धनगर जबरदस्त खरेदी वगैरे करत असतात गुजरातमध्ये. मित्रांनो जी खरेदी होत असते चाळीसगावमध्ये ती जबरदस्त खरेदी होत असते. <coughs> तुम्ही आपले प्रत्येक व्हिडिओ पाहत असतील. हे बघा, तुम्ही बघू शकता शिंगडी, चेहरापट्टी जबरदस्त खरेदी केलेली आहे. हे बघा, इकडे पण तुम्ही बघू शकता, बघा काय चेहरापट्टी, काय शिंगडी बघा कशी, बघा एकदम दुसऱ्या वेतामध्ये मित्रांनो बघू शकता तुम्ही. जशी लोंगी मिरची म्हणतात तशी एकदम तिखी लागेल अशी एकदम लोंगी मिरचीसारखी शेळी होती मित्रांनो ती. हे बघा, हे तुम्हाला तिसऱ्या वेतातलं बघायला भेटतील. हे बघा, या तिसऱ्या वेतातलं तुम्हाला पाहायला भेटणार आहेत. तुम्ही बघू शकतात क्वालिटी वगैरे.
हे बघा, एकदम जबरदस्त चमक तुम्हाला पाहायला भेटणार आहे. व्हिडिओ मित्रांनो आपल्यापर्यंत जवळपास 6.5 मिनिटाचा व्हिडिओ आलेला आहे. टोटली शेळ्या कव्हर करण्याचा प्रयत्न सोनूभाऊ धनगर यांनी केलेला आहे. शेळीची क्वालिटी बघा तुम्ही, हे पूर्ण मित्रांनो तुम्ही पाहू शकता टोटली शेळ्या, या टोटली पूर्ण शेळ्या ज्या तुम्हाला दाखवल्या जातात, टोटली शेळ्या या उद्याच्या दिवशी चाळीसगावमध्ये येणार आहे. तुम्ही पाहू शकतात गाडी ही निघालेली आहे, गाडी ऑन the way आहे. या शेळ्या घ्यायला भेटतील, तुम्ही बघू शकतात. या बघा, हे बघा, या पाठी वगैरे आहेत, पडता एकदम. तुम्ही स्पेशल पाठींचा व्हिडिओ देखील त्यांच्यापासून तुम्ही मागू शकता तुम्ही, बरोबर. हे बघा, ही लोकल असते मित्रांनो, लोकल केली जाते. हे बघा, लोकलमध्ये काही शेळ्या आणल्या जातात, एका जागेवरती लोकल जमवली जाते. बघा, या शेळ्या लोकल करून हे पिकअप आहे, पिकअपमध्ये लोकल वगैरे केली जाते. तुम्ही पाहू शकता. हे रामेश्वर भाऊ आहे, तिकडे खरेदीसाठी गेलेले आहेत. त्याचबरोबर त्यांच्यासोबत सोनू धनगर देखील आहेत, तुम्ही पाहू शकतात. तर मित्रांनो टोटली म्हणजे धरून चला 80-85चं माप तुम्हाला या गाडीमध्ये पाहायला भेटणार आहे. 50 शेळी, 30 पाठी आणि 40 चारा खाणारे पिल्ले देखील 40 असणार आहेत. तर सगळं तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून पाहायला भेटेल. गाडी निघून गेलेली, गाडी सकाळी सकाळी चाळीसगावमध्ये असणार आहे. तर लवकरात लवकर संपर्क साधा. टॉप क्वालिटी काठेवाडी शेळ्या घेण्यासाठी सोनूभाऊ धनगर यांचा मोबाईल नंबर दिलेला आहे. गणेश भाऊ धनगर यांचा देखील तुम्हाला मोबाईल नंबर दिलेला आहे, तुम्ही पाहू शकता. हे बघा, ही लोकल गेली जाते, एका लोकलमध्ये एवढ्या गाड्या त्यांनी आणलेल्या आहेत. हे बघा, शेळ्या दाखवण्याचा प्रयत्न. आता हा जो वाडा आहे ना, या वाड्यावर सगळ्या शेळ्या जमा केल्या जातात. बघा इथं हा जो वाडा आहे ना, आता या वाड्यात सगळ्या शेळ्या जमा करत असतील ते, आणि मग इथून त्या शेळ्या भरतील. बघा तिकडे गाई वगैरे पण दिसत आहे. हे बघा, असं कोणाची कोणाच्या ओळखीने इकडे मित्रांनो शेळ्या ठेवाव्या लागतात, त्यांना देखील पैसे द्यावे लागतात. आता ज्याचा वाडा असेल ना या शेळ्या ठेवण्याबद्दल त्याला देखील काही ना काही थोडंफार द्यावं लागेल मानधन, म्हणजे तो व्यवस्थित काळजी घेईल शेळीची, तिथं लक्ष वगैरे ठेवेल तो, जोपर्यंत हे लोकल वगैरे करतील तोपर्यंत, बरोबर. आता हा कालचा व्हिडिओ मित्रांनो, जो तुम्ही आता व्हिडिओ पाहता ना आज, हे व्हिडिओ कालचे आहेत. गाडी आज निघून गेलेली, ही काल लोकल केलेली <clears throat> दिवसभर तुम्ही पाहू शकतात. आणि हा आज तुम्हाला पाहायला भेटतो हा व्हिडिओ, म्हणजे मी आता संध्याकाळी सोडतोय, मला दुपारचे व्हिडिओ आलेले आहेत त्यांच्यावाले, पण मी देखील माझ्या कामामध्ये होतो. हे बघा पिल्ले बघा, चारा खाणारे पिल्ले बघा, हे तुम्ही चारा खाणारे पिल्ले बी बघू शकतात. यांना विचारू शकता तुम्ही काय रेट वगैरे लागेल, किती पिल्ले घेतलास काय रेट लागेल, किंवा किती पाठी घेतलास काय रेट लागेल, किती शेळ्या घेतलास काय रेट लागेल. म्हणजे तुम्ही जेव्हा लांबून येताय ना, तर एक गोष्ट पहिले कन्फर्म करून घेतला की दादा आम्ही तिथे येतोय, तुमच्या ह्या शेळीमधून जर एवढ्या एवढ्याशा आम्ही शेळ्या घेतल्या तर काय रेट लागू शकतो, कुठून कुठपर्यंत रेट आहे, तर त्या रेटमध्ये म्हणजे तुम्हाला एक अंदाजा लागून जातो. मग तुम्हाला त्यामध्ये तेवढ्यामध्ये खेळता येतं, काय वगैरे सौदा वगैरे करता येईल तो. बघा पिल्ल्यांची क्वालिटी तुम्ही पाहू शकता मित्रांनो, चांगल्या क्वालिटीचे पिल्ले तुम्हाला बघायला भेटतील. हे बघा बाबा आहेत <clears throat> शेळी पालक. हे बघा, हे बघा, पिल्ले वगैरे पाहायला भेटत आहेत. तर मित्रांनो, लवकरात लवकर संपर्क साधा. ज्याला कोणाला काठेवाडी शेळ्या घ्यायच्या असतील, गाबणे घ्यायचे असतील, जनलेल्या घ्यायचे असतील, फडकर पाटी घ्यायचे असतील किंवा चारा खाणारे पिल्ले घ्यायचे असतील, जे काही तुम्हाला घ्यायचं असेल तर लवकरात लवकर संपर्क साधा. मोबाईल नंबर दिलेला आहे. सोनूभाऊ धनगर व गणेशभाऊ बच्चे यांचावाला गाडी उद्या शुक्रवारी 12 डिसेंबर 2025 रोजी चाळीसगावमध्ये सकाळी सकाळी असणार आहे. चाळीसगाव हा जळगाव जिल्ह्याचा तालुका आहे. खूप प्रसिद्ध असा तालुका हा पूर्ण महाराष्ट्रभर झालेला आहे. तर मोबाईल नंबर तुम्हाला दिलेला आहे, लवकरात लवकर संपर्क साधा. धन्यवाद.